नमस्कार, Home Maker Nishaमध्ये मी निशा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत chamchamit karlyachi bhaji. कारल्याची भाजी जर तुम्हाला आवडत नसेल तर या पद्धतीने एकदा कारल्याची भाजी नक्की बनवून बघा. या पद्धतीने जर तुम्ही कारल्याची भाजी बनवाल तर ती अजिबात कडू होत नाही. तुमच्या घरातील लहान मुलं देखील ही भाजी खूप आवडीने खातील. सुरुवातीला कारली जी आहे ती तुमच्या आवडीनुसार कुठल्याही आकारात चिरून घ्या. त्यानंतर चिरलेल्या कारल्याला मीठ चोळून अर्धा तास आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. साधारण अर्ध्या तासानंतर गॅसवर एका कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. त्यानंतर इकडे 4 मीडियम साईजचे जे कांदे आहेत ते मी उभे चिरून घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. इकडे आपण पाव किलो कारल्याची भाजी बनवतो तर त्यासाठी इकडे साधारण पाव किलो कांदे मी वापरलेले आहेत. या भाजीसाठी कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवायचं आहे. कांद्याला लालसर रंग येईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा जोपर्यंत परतत आहे तोपर्यंत आपण जे कारली मीठ लावून ठेवली होती त्याच्यामध्ये आता आपण पाणी घालून घेणार आहोत. पाणी घालून झाल्यानंतर ही जी कारली आहे ती आपल्याला घट्ट पिळून घ्यायची आहे. कारली अशा पद्धतीने चोळून धुतल्यामुळे याचा जो कडवटपणा असतो तो पूर्णपणे निघून जातो. तुम्हाला जर हवं तर तुम्ही पाणी न घालता सुद्धा व्यवस्थित घट्ट कारली पिळून घेऊ शकता, पण त्याने थोडंफार तरी कारलं कडू हे लागतंच. पण या पद्धतीने जर तुम्ही कारलं बनवाल तर ते अजिबातच कडू होणार नाही. इकडे सर्व कारली आता पिळून झालेली आहेत. कांद्याला सुद्धा लालसर रंग आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये पिळून ठेवलेली कारली घालून घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. साधारण पाव चमचा हिंग घालायचा आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. इकडे मी 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, तो घालून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त तिखट घालू शकता. हे सर्व मसाले घालून झाल्यानंतर भाजी आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आता आपण याच्यामध्ये साधारण 1.5 चमचा गूळ पावडर घालून घेणार आहोत. आपल्याला ही भाजी शिजवताना पाण्याचा अजिबात उपयोग करायचा नाहीये. पूर्णपणे ही भाजी आपण वाफेवर शिजवणार आहोत. भाजी व्यवस्थित परतून झाल्यानंतर झाकण ठेवून साधारण बारीक गॅसवर 15 मिनिटं आपल्याला भाजी शिजू द्यायची आहे.
15 मिनटं झालेली आहे आणि कारल्याची भाजी आता आपली शिजलेली आहे. आता 2 चमचे शेंगदाण्याचा कूट मी इकडे घालतीये. त्याचबरोबर आपण कोथिंबीर याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि 1 मिनिटभर आपण ही भाजी व्यवस्थित परतून घेणार आहोत. तुम्हाला जर ही भाजी सकाळी टिफिनसाठी बनवायची असेल तर आदल्या रात्री तुम्ही कारली चिरून त्याला मीठ चोळून जर फ्रीजमध्ये ठेवली तरीसुद्धा ही भाजी सकाळी झटपट तयार होते. कारल्याची चमचमीत भाजी आपली इकडे तयार झालेली आहे. आजची कारल्याच्या भाजीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करायला विसरू नका आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.